विमानतळासाठी लागणाऱ्या 3000 एकर क्षेत्राची मोजणी कालपासून सुरू झालेली असून त्यामध्ये मुंजवडी, एखतपूर आणि उदाचीवाडी या तीन गावामध्ये 5 टीम मोजणीचं काम करत आहेत आणि कालपर्यंत 50 हेक्टरची मोजणी पूर्ण झालेली आहे आणि आज सुद्धा पाऊस असला तरीसुद्धा मोजणीचं काम सुरू आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या सर्व गोष्टी नमूद करून घेऊन आणि व्हिडिओ शूटिंग आणि त्याचबरोबर फोटोग्राफ्स आणि सदर जागेवर जे त्यांचे अक्षांश रेखांश आहेत, शेतामध्ये जी पिकं आहेत, फळझाडं आहेत, त्याचं वयोमान आणि त्याचं मूल्यांकन याचे सुद्धा कामकाज सर्व कृषी विभाग, वन विभाग, जलसंपदाचा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग आहे, पुरंदर उपसा सिंचन योजनेचे अधिकारी आहेत आणि या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत फळझाडांचं, कृषी पिकांचं, त्याचबरोबर वनझाडांचं आणि सर्व पाईपलाईन, विहीर, बोरवेल इत्यादी सर्व शेतीशी निगडीत घटकांचं मूल्यांकन आणि मोजमाप हे दोन्ही कामं सुरू आहेत. आणि यामध्ये शेतकरी स्वतः बांधावर उपस्थित राहून आणि मी अभिमानानं सांगतो की या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी जवळपास 95% लोकांनी आम्हाला संमती दिलेली आहे. त्याचबरोबर ज्यांची संमती नाही ते सुद्धा जागेवर येऊन संमती देत आहेत किंवा मोजणीला सहकार्य करत आहेत. यामुळे जेणेकरून संयुक्त मोजणीचा जो खरा अर्थ आहे की संबंधित शेतकरी, जमीन मालक आणि सरकारी विभागाचे अधिकारी हे एकत्र येऊन मोजणी करतायत आणि त्यामुळे निश्चितपणे ही मोजणी अचूक, पारदर्शक आणि शेतकऱ्यांच्या हिताची असणार आहे, जेणेकरून कुठलीही विहीर, बोरवेल, पाईपलाईन सुटणार नाही किंवा कुठलंही त्यांचं नुकसान होणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी सहकार्य करावं, यापूर्वी केलेलंच आहे आणि निश्चितपणे जिल्हाधिकारी आणि राज्य शासनाच्या वतीनं जे योग्य मोबदला असेल किंवा जे दर निश्चिती असेल यामध्ये शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जाईल आणि निश्चितपणे या सर्व शेतकरी कुटुंबांचं जे योग्य पुनर्वसन आहे किंवा त्यांना योग्य मोबदला आहे यासाठीच्या सर्व तरतुदी अचूकपणे राबवल्या जातील.
मोजणी करण्यासाठी किती दिवस लागतील पूर्ण होण्यासाठी, काय नक्की प्लॅनिंग?
मोजणी करण्यासाठी जवळपास 25 दिवसाचा कालावधी लागणार आहे आणि त्याप्रमाणे मोजणीचं नियोजन केलेलं आहे आणि कुठलीही घाईमध्ये किंवा चुकीच्या पद्धतीनं मोजणी केली जाणार नाही. सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांच्या सर्व गोष्टी त्यामध्ये नमूद करून आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही टॅग लावलेले आहे, त्या प्रत्येक ठिकाणी मार्किंग केलेलं आहे, जेणेकरून त्यानुसार पुन्हा आपल्याला याचं ज्यावेळेस आपल्याला मोजमाप आणि दर निश्चिती आहे त्यामध्ये त्याचा उपयोग होणार आहे.